या आवळगाव बँकेच्या परिसरातील अनेक गावातील शेतकरी इथं आलेले आहेत. त्या शेतकऱ्यांची एकमेव मागणी आहे की मागील 28 ऑक्टोबरला शेतकऱ्यांच्या नेतृत्वामध्ये लाखो शेतकऱ्यांनी नागपूरला चक्काजाम करून जी कर्जमाफीची मागणी केलेली होती, त्या कर्जमाफीच्या अनुषंगाने सरकारने सरकारच्या आंदोलनाची धास्ती घेत 30 एप्रिलपर्यंत कर्जमाफीच्या संबंधाने आम्ही एक कमिटी नेमणार आणि 30 जून 2026 मध्ये आम्ही कर्जमाफीची घोषणा करणार, या संदर्भाचा त्या आंदोलनामध्ये झालेलं होतं. आणि त्या अनुषंगाने सरकारने पावले उचलत आज बऱ्याच बँकांना सूचना केली की त्यांचे फार्मर ID असतील, पासबुक असतील, आधार कार्ड असतील, हे जमा करावं आणि कोण कोण लोकांची जे कर्जमाफी थकीत आहे, चालूमधले कोण आहेत, या लोकांच्या सगळ्यांच्या कर्जमाफी करण्याच्या दृष्टिकोनातून सरकारने पावलं उचललेले आहेत. आपल्याला माहीत असेल, या वर्षी अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती आहे, अवकाळी पाऊस आहे, त्यामुळे टोटली शेतकरी हा नागावला गेलेला आहे. आणि म्हणून सरकारने 10 ऑक्टोबर 2025च्या जीआरनुसार ज्या ज्या ठिकाणी दुष्काळी परिस्थिती आहे, पूर परिस्थिती आहे, अशा ठिकाणी कुठल्याही बँकेनी कुठल्याही शेतकऱ्यांकडून कर्जमाफीच्या संबंधाने वसुलीची सक्ती करू नये, त्यांच्या कर्जाचं पुनर्गठन करू नये, जेणेकरून सगळ्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला पाहिजे, अशी भूमिका घेतलेली आहे. तरी पण काही काही ठिकाणी आम्हाला काल अशी माहिती मिळाली की सोलापूर जिल्ह्यांमध्ये अशाच पद्धतीचे कागदपत्र सोसायटीने जमा केले आणि पुनर्गठन करून त्यांना कर्जमाफीपासून वंचित ठेवण्याचा प्रकार समोर आलेला आहे. तेव्हा या भागातील शेतकऱ्यांना आज मी communist पार्टीच्या नेतृत्वात आणि किसान सभेच्या नेतृत्वात एकत्र आणत या कोऑपरेटिव्ह बँकेचे सन्माननीय मॅनेजर, या सोसायटीचे अध्यक्ष किनेकर साहेब यांना निवेदन देऊन आम्ही सांगू इच्छित आहोत की कुठल्याही माणसाची सक्तीने कर्ज त्यांचे पुनर्गठन करू नका आणि कुणालाही कर्ज वसुली बाबतीत आपण सक्ती करू नका, कारण सरकार हे सगळ्यांचेच, मागच्या पेंडिंगवाल्यांचे आणि असलेल्या चालूवाल्यांचे कर्ज माफ करण्याची घोषणा केली आहे आणि कर्ज माफ होणारच आहे आणि कर्ज माफ केल्याशिवाय आपण शांत बसणार नाही आहोत. तेव्हा मी विनंती करतो मॅनेजर साहेबांना की आपण अशी कुठलीही कारवाई करू नका. ही विनंती करण्यासाठी मी आज निवेदन सन्माननीय शाखा व्यवस्थापक यांनी दिलेलं आहे आणि म्हणून अशा पद्धतीचा इशारा सुद्धा देण्यासाठी शेतकऱ्याच्या वतीनं मी या बँकेमध्ये आलेला आहोत. तेव्हा या संबंधाची कारवाई, नीट की कारवाई सन्मान्य शाखा व्यवस्थापक करावी, त्याने आपल्या वरिष्ठांकडे हा निवेदन पाठवावा आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा, एवढीच विनंती करण्यासाठी आज या आवरगावच्या बँकेसमोर शेकडो शेतकरी घेऊन मी आलेला आहोत. धन्यवाद. मागील 3 वर्षापूर्वी कर्जमाफी सरकारने घोषणा केली होती आणि 1.5 लाखापर्यंत कर्ज मिळाले, पण आमच्या भागातील अनेक शेतकऱ्यांचे हे पुनर्गठनामुळे कर्जमाफीमध्ये आले नाही. तेव्हा यावेळेस सुद्धा असं होता कामा नये, हा इशारा देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
बँकेच्या मॅनेजर
तर म्हणून आजच्या निवेदनाच्या अनुसार आपण दोन शब्द सांगा, कारवाई करणार नाही.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी बँकेला सुद्धा पत्र आलेलं आहे की त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची वसुली करण्यात येऊ नये आणि त्याचप्रमाणे शासकीय योजनेतून सुद्धा जे पैसे येतात कर्जमाफी किंवा नुकसान भरपाई त्यांच्याही त्याही अनुदान वसुली करण्यात येऊ नये आणि ते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीमध्ये पुनर्गठन करण्यात येऊ नये, त्याच्यामुळे ते शेतकऱ्यांचे नुकसान होते.